तर अवकाळी पावसामुळे राज्यात 26 ते 27 हजार हेक्टर क्षेत्र हे बाधित झालंय. या संदर्भात तात्काळ पंचनामे करून सरकारला पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे देत आहेत.
5 मे पासून जवळपास आज तागायत किंवा याही पुढे अजून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामुळे जवळपास 26-27 हजार हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी बाधित झालेलं आहे. सर्वात जास्त क्षेत्र अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये 10,000 क्षेत्र, 13,000 क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे आणि नाशिकमध्ये त्या मानाने 5,800 850 क्षेत्र बाधित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी क्षेत्र बाधित आहे. त्या ठिकाणच्या सर्व कृषी अधिकाऱ्याला, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सक्त की तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाला या ठिकाणी पाठवावे. महाराष्ट्रामध्ये 5 मे पासून जवळपास आज तागायत किंवा याही पुढे अजून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामुळे जवळपास 26-27 हजार हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी बाधित झालेलं आहे. सर्वात जास्त क्षेत्र अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये 10,000 क्षेत्र, 13,000 क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे आणि नाशिकमध्ये त्या मानाने 5,800 850 क्षेत्र बाधित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी क्षेत्र बाधित आहे. त्या ठिकाणच्या सर्व कृषी अधिकाऱ्याला, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सक्त की तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाला या ठिकाणी पाठवावे, अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. पाऊस सुरूच आहे, त्याच्यामुळे मग काही ठिकाणी आजच्या ऐवजी उद्या करू, उद्याच्या ऐवजी परवा करू, कारण नुकसान जे आहे नुकसान लगेच पाऊस पडला पडला लक्षात येत नाही, कदाचित 2 दिवसानंतर नुकसान लक्षात येतं. त्यामुळे नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी 1-2 दिवस जाऊन द्यावे लागतात. त्यामुळे मग तोपर्यंत नुकसान कळत नाही, कारण फळपिकाचं नुकसान जास्त आहे आणि फळपिकाचा इफेक्ट हा लगेच पाऊस पडला पडला लक्षात येत नाही, त्याला थोडा वेळ जावा लागतो 1-2 दिवसाचा, पण आठवड्यामध्ये संपूर्ण पंचनामे या ठिकाणी होतील.
तर नाशिकमध्ये खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे संतप्त झाल्याचे पाहायला मिळाले आहेत. याच बैठकीला अनेक अधिकारी देखील गैरहजर होते आणि त्याचमुळे कोकाटेंचा राग अनावर झाला. त्यांनी या सगळ्या अधिकाऱ्यांना कारण दाखवा नोटीस पाठवली आहे. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून कारवाईची मागणी करणार आहे, असं देखील कोकाटेंनी स्पष्ट केलंय.
ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भात कारवाई करण्याचे प्रोसेस सुरू आहे. सर्वसाधारणपणे या महिना अखेरीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील. त्यामुळे अशा प्रकारचे कुठल्याही अधिकारी महत्त्वाच्या पदावर राहणार नाही, त्यांना बाजूला सारून दुसऱ्या त्या ठिकाणी चांगल्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी वर्णी लागेल आणि ह्या कृषी खात्यामध्ये अतिशय सरळ आणि चांगले काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन दिलं जाईल.